नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील Lakshmi Nivas ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. या मालिकेमध्ये सध्या लग्न विशेष भाग चालू झाले आहेत. मालिका सध्या एका रंजक वळणावरती आली आहे. या मालिकेमध्ये जयंत हे पात्र खूपच प्रेमळ आणि संस्कारी दाखवण्यात आले आहे. मात्र लग्न होताच जयंतचा खरा चेहरा समोर येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वांना तर माहीतच आहे, Lakshmi Nivas ही मालिका कन्नड मालिकेमधील Lakshmi Nivas या मालिकेचा रिमेक आहे. त्या मालिकेमध्ये सुद्धा जयंतला पहिले खूपच प्रेमळ आणि संस्कारी दाखवण्यात आलं होतं, परंतु लग्नानंतर त्याला खूपच कपटी, क्रूर आणि संशयी दाखवण्यात आलं होतं. त्यामुळे मराठीमध्ये सुद्धा Lakshmi Nivas ही मालिका आता लग्न विशेष भागापर्यंत पोहोचले आहे. त्यानंतर जयंतला निगेटिव्ह भूमिकेमध्ये दाखवणार की मालिकेचे कथानक हे मालिकेला कोणत्या वेगळ्या वळणावरती घेऊन जाणार हे पाहणं खूपच रंजक असणार आहे. तर तुम्ही सुद्धा Lakshmi Nivas ही मालिका पाहता का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.